नमस्कार. आताची सर्वात मोठी बातमी हवामान विभागाकडून येत आहे की मान्सूनने आज मोठी मजल मारत कर्नाटक राज्यापर्यंत मान्सून दाखल झाला. येत्या 2 ते 3 दिवसात मान्सून तळकोकणात दाखल होईल असं हवामान विभागाकडून सांगण्यात आलं आहे. आता मोठी आणि महत्त्वाची बातमी म्हणजे मान्सून आता महाराष्ट्राच्या पायथ्यापर्यंत येऊन ठेपला आहे. आज मान्सूनने अरबी समुद्रातील बराच भाग तसेच कर्नाटक राज्यातील उत्तर भाग व तामिळनाडूतील उर्वरित भागासह बंगालच्या उपसागरातील काही भाग व्यापल्याचे हवामान विभागाकडून जाहीर करण्यात आले आहे. यंदा मान्सूनचा प्रवास लवकरच सुरू झाला असून येत्या 2 ते 3 दिवसात मान्सून महाराष्ट्रात प्रवेश करेल असे हवामान विभागाकडून सांगण्यात आले आहे. तर सध्या उन्हाचा पारा चांगलाच वाढला असून राज्यातील काही भागात मान्सूनपूर्व पाऊस होत आहे. असे असले तरी राज्यातील बऱ्याच भागात अजून पाऊस नाही. अशाच हवामान विभागाकडून पुढील 2 ते 3 दिवसात मान्सून तळकोकणात दाखल होईल असं म्हटलं आहे. यावर खाजगी हवामान संस्था स्कायमेटकडून मान्सून अद्यापही केरळात दाखल झाला नाही असं म्हटलं आहे. यावर तुमची प्रतिक्रिया लिहायला विसरू नका. हवामानाची प्रत्येक अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.